एका सर्वसामान्याचा शिक्षकाचा मुलगा विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये आपला आवाज उठवतो शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, ग्रंथालयाच्या प्रश्नासाठी. आणि म्हणून एक शिक्षकाचा मुलगा म्हणून मी मनापासून आपलं अभिनंदन आणि ऋण व्यक्त करतो. टाळ्या वाजवून आपण आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. या ठिकाणी मित्र हो, आज मला आनंद होतोय की आमच्या छोट्याशा नंदादीप आणि साने गुरुजी संकुलाला आपल्या आमदार साहेबाचे पाय लागले आणि आम्ही पावन झालो.
ग्रंथ तुला करण्या इतका मोठा मी नक्कीच नाही, पण ग्रंथ तुला केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार मानतो आणि हे ग्रंथ सगळ्या जिल्हा परिषद शाळेत जाणार आहेत याचा मला आनंद आहे. शेवटी विचार आहे. पुस्तक हे फक्त काय पुस्तक बाइंडिंग केलेलं पुस्तक नाही, त्या पुस्तकामध्ये विचार आहेत आणि ते विचार घराघरात पोचले पाहिजे यासाठी झटणारी सगळी मंडळी आपण आहात आणि या पुस्तकाच्या माध्यमातून ते शाळेत पोचतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.